जयसिंगपूरमधील श्रीमंत जयसिंग महाराज उद्यानात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा आणि भव्य भीमसृष्टी साकारण्यात येणार असल्याची माहिती आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली. एकवीस सप्टेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं आगमन होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. जयसिंगपूरमधील श्रीमंत जयसिंग महाराज उद्यानाच्या उजव्या बाजूला बस स्थानकासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा आणि भव्य भीमसृष्टी उभारली जाईल असं आमदार यड्रावकर यांनी सांगितलं. जयसिंगपूर नगर परिषदेच्या पुढाकारातून हा पुतळा बसवण्यात येणार असून तळमजल्यावर सुसज्ज ग्रंथालय आणि पुतळ्यालगत संविधान सभा, चवदार तळे सत्याग्रह, माणगाव परिषद, काळाराम मंदिर सत्याग्रह अशी शिल्पं बसवली जातील. तसंच संविधानाची प्रतिकृती उभारली जाईल असंही सांगितलं. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयसिंगपूरमध्ये पुतळा उभारण्याची पस्तीस वर्ष मागणी होती. आमदार यड्रावकर यांच्या माध्यमातून हा पुतळा उभारला जातोय असं प्राध्यापक देवेंद्र कांबळे यांनी सांगितलं. यावेळी माजी नगरसेवक संजय पाटील यड्रावकर, बजरंग खामकर, शीतल गतारे, मिलिंद शिंदे, विकास कांबळे, सुरेश कांबळे, संजय शिंदे, अनुप मधाळे यांच्यासह भीम सैनिक उपस्थित होते.